नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आत्ताच पक्षी येतोय आपला आणि पाहू शकता तुम्ही, आपला 600 पक्षी आलेला आहे मित्रांनो. प्युअर कावेरीमध्ये आहे मित्रांनो आणि फक्त मादी बाग मागवलेले आपण 600, तर त्याच्यापैकी 2% नर आहे मित्रांनो. चला तर आज जाऊ. तर पाहू शकता तुम्ही, एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा माल आहे मित्रांनो आणि एकदम 30 ग्रॅमच्या आसपासच पक्षी आला आहे मित्रांनो आपल्याला. एकदम निरोगी आणि फ्रेश पक्षी आहे. 2 तासात पक्षी आपल्याकडे आला आहे मित्रांनो हॅचरीतून. त्याच्यामुळं पक्षी एकदम टॉप क्वालिटीत राहतो आणि आला की लगेच खायला सुरुवात झाली मित्रांनो. पाहू शकता, कावेरीचा पक्षी भरपूर आणि वेगवेगळ्या रंगात असतो. कावेरीचा पक्षी अंड्यासाठी एकदम खास असतो. तर पहा मित्रांनो, जर कोणाला पाहिजे असेल तर 21 दिवसानंतर आपली विक्री चालू आहे मित्रांनो, कारण त्यानंतर आपलं लसीकरण संपतं. 21 दिवसापर्यंत लसीकरण आपलं पूर्ण होतं. तिथून पुढं जर कोणाला पक्षी पाहिजे असेल तर आरामशीर येऊन घेऊन जाऊ शकता मित्रांनो. आपण प्रतिनगाप्रमाणे पक्षी देतो. हा पक्षी अंड्यासाठी एकदम टॉप क्वालिटीचा आहे मित्रांनो. कावेरी पक्षी जवळजवळ 180 ते 240च्या आसपास अंडे देतो हा वार्षिक. आणि चांगलं जर संगोपन, खाद्य वगैरे व्यवस्थित त्यांचं जपलं तर थोडेसे अजूनही वाढतात मित्रांनो अंडी. तर पहा, जो कोणी इच्छुक आहे, ज्यांना कोणाला आवड आहे, छंद आहे, सवड आहे, त्यांनी कॉल करा आणि बिंदास घेऊन जा मित्रांनो. पक्षी आपल्याकडे एकदम नेहमी टॉप क्वालिटीचा माल असतो आपल्याकडे. आजच पक्षी आला मित्रांनो. तर 600 पक्षी मित्रांनो हा. तर चला, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कार्तिक पोल्ट्री फार्मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.